नमस्कार, मी संदीप गायकवाड, A P S Marathi या न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण आता एका अ, शाळेमध्ये आहोत, यश विद्या निकेतन या शाळेमध्ये आहोत आणि या शाळेच्या माध्यमातून आपले संविधान या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा येत्या सव्वीस नोव्हेंबर रोजी पार पडणार आहे. या विषयावरती आपल्यासोबत बोलण्यासाठी वसई Virar महापालिकेचे प्रथम माजी महापौर राजूजी पाटील आहेत. सर नमस्कार, आपलं स्वागत आहे ए पी एस मराठीमध्ये. अ, सर काय सांगाल, काय या ही काय संकल्पना आहे आणि कशा पद्धतीचं हे संविधान बुक असणार आहे?
आपण बघितलं असेल की शालेय विद्यार्थ्यांना वेगवेगळे उपक्रम आमच्या शाळेमध्ये आपण घेतोय. त्यामध्ये कल्चरल ॲक्टिव्हिटीज आहेत, स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटीज आहेत, सिविक सेन्स आहेत आणि ह्यामध्ये मुलांना पारंगत करण्यासाठी आम्ही प्रयत्न करतो, कारण शालेय अभ्यासक्रमाच्या व्यतिरिक्तही त्यांना चांगलं ज्ञान असायला पाहिजे, हा त्यामागे उद्दिष्ट आहे. मुलांचा I Q चांगला असो, पण त्यांचा ई क्यू म्हणजे इमोशनल कोशंट्स, ज्या भावनिकता स्ट्रॉंग करण्यासाठी म्हणून आम्ही वेगवेगळे उपक्रम शिक्षण देत असतो. आणि त्यातनंच मुलांना आपला सिविक सेन्स चांगला व्हावा ह्यासाठी आपल्याला शिक्षण कसं मिळते, आपल्याला लोकशाही कशी चालते, आपल्याला संरक्षण कसे मिळते, आपल्याला न्याय न्याय कायदे कसं मिळतं ह्याची माहिती करण्यासाठी म्हणून आपली राज्यघटना जी आहे, आपले कॉन्स्टिट्यूशन जे आहे हे समजावं या उद्देशाने हे एक शालेय पुस्तक आम्ही बनवून घेतलेलं आहे. याचे लेखक आहेत पद्मश्री रमेश पतंगे. त्यांनी घटनेवर खूप पुस्तकं लिहिलेली आहेत. त्यांच्याकडनं शालेय विद्यार्थ्यांसाठी नववी, दहावी, अकरावी, बारावी या विद्यार्थ्यांना ह्या विषयामध्ये रुची यावी, कारण त्यापेक्षा लहान मुलांना घटना कदाचित समजेल न समजेल, पण नववी, दहावी, अकरावी, बारावीमध्ये हे घटनेचं पुस्तक हे त्यांच्या वाचनात यावं, त्यांचा त्याचा अभ्यास व्हावा या उद्देशाने आम्ही हा आज हे पुस्तक सव्वीस तारखेला पद्मश्री रमेश पतंगे यांच्या हस्ते आम्ही लॉन्च करणार आहोत आणि त्यातनं घटना ही विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत.
अ, प- सर, ही संकल्पना आपल्याला कशी सुचली आणि काय याकडे आपण या विषयावरती गेलात कसे?
आपल्याला माहिती आहे की आपली घटना जी आहे ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिली एवढंच लोकांना माहिती आहे, पण ती घटना कशी झाली कशी झाली हे लोकांना माहिती नाही. मी जेव्हा स्वतः लॉचा अभ्यास आता सहा सात वर्षापूर्वी करत होतो तेव्हा मला सेकंड इयर लॉला जेव्हा घटना हा विषय आला त्यावेळेला मला कळलं की आपली घटना कशी लिहिली गेली, आपली घटना लिहिण्यासाठी घटना समिती कशी गठीत झाली, त्यानंतर मसुदा समिती कशी गठीत झाली, त्यांनी किती अभ्यास केला, त्यांच्यातनं काय काय त्यांना कष्ट घ्यावे लागले, किती प्रकारच्या विरोधांना त्यांना तोंड द्यावं लागलं आणि त्यातनं ही आपली घटना लिहिली गेली. ही घटना खूप सशक्त घटना जी आहे ही कधीही न बदलणारी घटना आहे आणि कधीही न बदलणारी असली तरी त्याच्यामध्ये सुधारणा करण्याचा आपल्याला पूर्ण अधिकार आहे, अशी ही घटना आहे. न्याय, समता, स्वतंत्र बंधुता हे आपलं प्रेमल आपण बदलू शकत नाही, पण होणाऱ्या येणाऱ्या सुधारणा या घटनेमध्ये समावेश करून घेण्याची इथे सोय आहे. अशी ही घटना विद्यार्थ्यांना कळायला पाहिजे आणि त्यांचा सिविक सेन्स चांगला डेव्हलप व्हायला पाहिजे. या उद्देशानं हे पुस्तक म मुलांकडून पोचावा, मुलांना त्याचा अभ्यासक्रमामध्ये त्याचा उपयोग व्हावा असं आम्हाला वाटते. म्हणून आम्ही हे पुस्तक तयार केलेलं आहे. आमच्या शाळांमध्ये आम्ही याचा प्रयोग करणार आहोत. आमची शाळा वेगवेगळे प्रयोग करत असते आणि नंतर शिक्षण खात्याला, शासनालाही आम्ही सांगणार आहोत की सर्व शाळांमध्ये घटनेचा अभ्यास हा नववी, दहावी, अकरावी, बारावीपर्यंत पूर्ण व्हायलाच पाहिजे.
हे पुस्तक कोणी लिहिलं आहे आणि यामध्ये कशा पद्धतीने विद्यार्थ्यांना, जे लहान वय वयोगटातील विद्यार्थी असतील किंवा कॉलेजचे विद्यार्थी असतील किंवा दहा अकरावी बारावी या प गटातील विद्यार्थी असतील, यांना सोप्या भाषेमध्ये ह्या ह्या पुस्तकाच्या माध्यमातून संविधानाचं महत्त्व पटणार आहे. त्यामुळे या ही संकल्पना आणि हा अभ्यासक्रम कसा आपल्या शाळेमध्ये आणि इतर शाळेमध्ये आणि इतर विद्यार्थ्यांना कसा असणार?
मी मगाशी म्हणालो त्याप्रमाणे ह्या पुस्तकाचे लेखक जे आहेत डॉक्टर पद्मश्री सॉरी पद्मश्री रमेश पतंगे यांनी घटनेवर खूप पुस्तकं लिहिलेली आहेत. त्यांचा बाबासाहेब आंबेडकरांवर खूप चांगला स्टडी आहे, घटनेवर चांगला स्टडी आहे आणि त्यांच्या माध्यमातून आम्ही या शालेय विद्यार्थ्यांसाठी उपयोगी असं नववी, दहावी, अकरावी, बारावीच्या विद्यार्थ्यांना उपयोगी असं पुस्तक टेक्स्ट टेक्स्ट बुक स्टाईलमध्ये आम्ही बनवून घेतलेलं आहे. ते शालेय विद्यार्थ्यांना नक्की उपयोगी पडेल आणि त्यातनं आपली घटना काय, आपल्या घटनेमध्ये आपल्याला फायदे काय, आपली लोकशाही कशी चालते, आपले घटना, घटनेवरनं कायदे बनतात, कायद्यांना नियम बनतात आणि नियमातनं आपली सगळी सिस्टीम चालते, हे मुलांना कळेल आणि मुलांना कळल्यानंतर आपोआपच त्यांचा घटनेबद्दलची प्रेम आपुलकी वाढेल, कायद्याबद्दलचं प्रेम आपुलकी वाढेल, नियम कसे नियम कसे सांभाळायचे ह्याबद्दल त्यांची प्रेम आपुलकी वाढेल आणि त्यांच्या हातनं नियमातनं कायद्यातनं चालणारा असा नागरिक घडेल असं मला वाटतं.
आपला भारत देश हा सर्व जाती धर्माने विभक्त केलेला द देश आहे आणि या देशामध्ये सर्व जाती धर्माचे लोक राहतात. या पुस्तकाच्या माध्यमातून नागरिकांना आणि सर्व देशवासियांना काय आव्हान असेल आपलं?
बघा, आपला देश फक्त जाती, धर्म, भाषा नाही आहे, तर आपल्याकडे वेगवेगळे वंश आहेत आणि वेगवेगळे धर्म आहेत, वेगवेगळ्या चालीरीती आहेत, वेगवेगळ्या भाषा आहेत, वेगवेगळ्या प्रकारच्या भौगोलिक रचना आहेत. कुठे वादळ असतं, कुठे बर्फ असतं, कुठे वाळवंट आहे, कुठे समुद्र आहे, कुठे नद्या आहेत, कुठे जंगल आहेत आणि वेगवेगळ्या प्रकारचे लोक आपल्याला राहतात. एकदम अशिक्षित लोक राहतात, एकदम जंगलात राहणारे लोक आहेत, त्याबरोबर मुंबईसारख्या शहरामध्ये राहणारे शहरी लोक आहेत आणि ह्या सगळ्यांना एकत्र ठेवण्यासाठी म्हणून ही घटना काम करते. म्हणजे मी नेहमी म्हणतो की रामायण, महाभारत, गीता, बायबल, कुराण हे आवश्यक आहे, पण ह्याच्यापेक्षा जास्त आवश्यक घटनेची माहिती असायला पाहिजे, घटनेचा अभ्यास असायला पाहिजे. त्या घटनेतनंच आपल्याला सगळे अधिकार आपल्याला मिळतात, घटनेतनं आपल्याला लोकशाही मिळते, घटनेतनं आपले मूलभूत अधिकार आपल्याला मिळतात. त्यामुळे घटना ही सर्वश्रेष्ठ आहे असं माझं ठाम म्हणणं आहे.
किती शाळांना आपण या ठिकाणी इन्व्हिटेशन दिलेलं आहे आणि इतर किती म्हणजे शहरवासियांना काय इन्व्हिटेशन असेल?
एकंदर पासष्ट शाळांना आम्ही इन्व्हिटेशन दिलेलं आहे आणि शहरातल्या नागरिकांना पण आम्ही जाहीर आवा आवाहन केलेलं आहे की ज्यांना ज्यांना ह्यामध्ये इंटरेस्ट आहे त्यांनी ह्या कार्यक्रमाला यावा की सव्वीस तारखेला संध्याकाळी पाच वाजता या पुस्तका पुस्तकाचं प्रकाशन आहे, त्यावेळेला तुम्ही यावं. विद्यार्थ्यांसाठी स्पर्धा आहे, त्या स्पर् त्याच दिवशी स्पर्धा आहे, त्या स्पर्धेमध्ये स्पर्धेमध्ये वि विजयी होणाऱ्या विद्यार्थ्यांचा सत्कार आणि सन्मान इथे आहे. हा सव्वीस तारखेला संध्याकाळी पाच वाजता नागरिकांनी, विद्यार्थ्यांनी, शाळा संस्था चालक, शिक्षक यांनी यावं असं मी त्यांना आवाहन करतो.
निश्चितच आपण जर बघितलं असेल तर सव्वीस नोव्हेंबर रोजी सायंकाळी पाच वाजता आपले संविधान ह्या पुस्तकाचं प्रकाशन होणार आहे आणि सर्व शहरवासी असतील, विद्यार्थी असतील यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून या पुस्तकाचा लाभ घ्यावा असं अशी भावना देखील यावेळी प्र वसई Virar महापालिकेचे प्रथम माजी महापौर राजीव पाटील यांनी व्यक्त केलेली आहे. Sandeep Gaikwad, A P S Marathi, Virar.